नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, निक्की तांबोळीला अतिशय खराब असा धक्का बसलेला आहे. प्रेक्षकांनी तिला तिची जागा दाखवून दिलेली आहे. मित्रांनो, नुकताच या आठवड्याचे शेवटचे वोटिंग ट्रेंड आता समोर आलेले आहेत, ज्यामध्ये खूपच मोठ्या हालचाली झालेल्या आहेत. मित्रांनो, या आठवड्यामध्ये सूरज चव्हाण, निक्की तांबोळी, अभिजित सावंत, धनंजय पोवार, अरबाज पटेल, आर्या जाधव आणि घनश्याम दरवडे हे सात सदस्य घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. आणि आता समोर आलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार घरामध्ये सर्वात जास्त वोटिंगने आघाडीवर आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. वोटिंग ट्रेंडमध्ये सूरज हा पहिल्या स्थानावर आहे, तर सूरजपेक्षा बऱ्याच कमी मतांनी धनंजय पोवार हे दुसऱ्या स्थानावर आहेत, तर तिसऱ्या स्थानावर अभिजित सावंत आहे आणि चौथ्या स्थानावर आलेली आहे आर्या जाधव. कालपर्यंत आर्या जाधव ही पाचव्या स्थानावर होती, मात्र आता आर्याच्या प्रेक्षकांनी तिला वोट केलेले आहेत, त्यामुळे आर्या जाधव ही चौथ्या स्थानावर आलेली आहे. तर पाचव्या स्थानावर निक्की तांबोळी, खूपच म्हणजे खूपच कमी वोटिंगने पाचव्या स्थानावर निक्की तांबोळी आहे. निक्कीला प्रेक्षकांनी तिची जागा दाखवून दिलेली आहे. पाच मिलियन फॉलोअर्स आहेत निक्कीचे सोशल मीडियावर, मात्र त्यातील एक मिलियन फॉलोअर्सने देखील तिला वोट दिलेले नाहीयेत, त्यामुळे निक्की तांबोळी ही पाचव्या स्थानावर आहे. तर निक्कीपेक्षा कमी वोटिंगने सहाव्या स्थानावर आहे अरबाज पटेल आणि सातव्या स्थानावर आहे घनश्याम दरोडे. घनश्यामला खूपच कमी वोट मिळालेले आहेत, त्यामुळे घनश्याम हा कदाचित या आठवड्यामध्ये घराबाहेर जाऊ शकतो. तर बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.